आणि सातत्याने आम्ही केवळ हे राजकारण म्हणून केलेलं नाही.
पण डांगळे साहेब, डांगळे साहेब मराठा मराठा समाजाला, डांगळे साहेब ऐका, डांगळे साहेब मराठा समाजाला वेगळं आरक्षण तुम्ही द्यावं असं म्हणताय, ओबीसी मध्ये समाविष्ट करू नये असंही तुम्ही एकीकडे सुचवताय, पण वेगळ्या पद्धतीचं आरक्षण कोणत्या निकषावर द्यावं असं तुम्हाला वाटतंय?
निवडणुका व्हायच्या अगोदर देखील आम्ही या अगोदर सर्व मराठा संघटनांना नाही, आता सरकारने याच्यामध्ये समजा संविधानाचा प्रश्न आहे, घटना दुरुस्तीचा प्रश्न आहे आणि प्रश्न सुटू शकतात ना. जर सामंजस्याने जर आवश्यक असेल तर आपण तो प्रश्न सोडू शकतो. आणि आम्हाला एक स्पष्ट म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे ओबीसीच्या याच्यामध्ये हे न करता सामाजिक क्षेत्रामध्ये जे शैक्षणिक नोकरी नोकरीविषयक ज्या सवलती असतील, जे आरक्षण असावं ते त्यांना मिळावं. आणि याच्या अगोदर देखील ज्या भूमिका आयोगाने घेतलेल्या आहेत त्या आता जे मला वाटतं निवडणुकीच्या तोंडावर जे पक्षीय राजकारण सुरू झालेले आहे ते आणि त्याच्यातली तांत्रिक गोष्टी बाजूला लक्षात घेतल्या तरी आमची ही मागणी पहिल्यापासून आहे रिपब्लिकन पक्षाची, कुठचेही राजकीय किंवा हे नाही, एक सामाजिक सुसंवाद. आणि ज्या आम्ही बघतो की शेतकऱ्यांचे जे आत्महत्या आहे त्यामध्ये मला वाटतं
म्हणजे म्हणजे डांगळे साहेब एकीकडे तुम्ही एकीकडे एकीकडे तुम्ही मान्य करताय की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे पक्षीय राजकारण होते आरक्षणाचं,
काही लोक करत असतील, पण त्यांना आता समजा ते राजकारण करून देखील समजा त्यांना जर हा प्रश्न सोडवता येत असेल आणि त्याच्यातून मराठा समाजाचं जर हे आरक्षण मिळत असेल, त्याच्यातल्या त्याच्यात ज्यांना आवश्यक आहे आणि खरोखरच असे पीडित शोषित असा जो वर्ग आहे, कारण काय मराठा समाजामध्ये सगळेच गर्भश्रीमंत आहेत किंवा सगळेच सरंजामी आहेत किंवा सगळेच हे आहेत साखर कारखाने सहकारी क्षेत्रातले सम्राट आहेत असं नाही, गरीब लोकही आहेत, त्याचा देखील विचार व्हावा ही रिपब्लिकन पक्षाची एक भूमिका आहे. मात्र ती शैक्षणिक आणि नोकरीविषयक याच्यात असावी अशी आमची ठाम भूमिका.
ही भूमिका तुम्ही स्पष्टपणे मांडताय. मला एक ब्रेक घ्यायचा, पण ब्रेक नंतर राजेंद्र कोंढरे यांना पण काहीतरी याविषयी बोलायचं आहे, इतरही पाहुण्यांना मला बोलता करायचं आहे. अरुण खोरेंना देखील विचारायचं आहे की नेमकी खरंच आता मराठा आरक्षणाची ही गरज आहे, राजकारण त्याच्यामध्ये होत आहे की त्या पद्धतीने समाज मागासला चाललाय, सामाजिक तिथे जाणीवजागृती व्हावी, आर्थिक निकषांवरती याला आरक्षण दिलं जावं, अशा असंख्य मुद्दे आहेत. या मुद्द्यांविषयी चर्चा करायची ब्रेक नंतर, पण ब्रेक पूर्वी आपला प्रश्न बघा, निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाचं राजकारण होत आहे का? बघा लोकांना काय वाटतंय, एकाहत्तर टक्के लोक म्हणतात की होय, निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मराठा आरक्षणाचं राजकारण होत आहे.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाचं राजकारण होतं का याविषयी आपण चर्चा करतोय. याच्यातले वेगवेगळे मुद्दे आपण तपासून पाहतोय. आपल्यासोबत आता पुण्याच्या स्टुडिओमध्ये पत्रकार अरुण खोरे आहेत. अरुण खोरे सर, ज्या पद्धतीने आपण सगळ्यांची मत मतांतर ऐकून पाहिली, काय वाटतंय तुम्हाला की जर आपण मागचे काही संदर्भ जर पाहिले तर इंदिरा साहनी खटला पाहिला सुप्रीम कोर्टातला, याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने काही डायरेक्टिव्ह नेमून दिलेले आहेत या सगळ्या संदर्भातल्या निकषासंदर्भात. सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की सरकारला ओबीसीमध्ये कोणालाही घालायचा अधिकार मुळात नाहीये आणि जर समजा या सगळ्या ओबीसीमध्ये इतर कुठल्या जातींचा समावेश करायचा असेल तर राज्य मागास मागासवर्ग आयोग असेल किंवा केंद्रीय मागासवर्ग आयोग असेल, राष्ट्रीय मागासवर्ग आयोग असेल, यांच्या शिफारशीनंतरच आपल्याला कुठल्या तरी एका जातीचा याच्यात समावेश करून घेता येऊ शकतो. मग आता राज्य मागासवर्ग आयोगाला जो अहवाल दोन वेळा दिलेला आहे, बापट अहवाल असेल किंवा यापूर्वी दिलेला खत्री समिती खत्री आयोगाचा अहवाल असेल किंवा आता न्यायमूर्ती सराफन यांचा अपघाती निधन झालं त्यामुळे तो अहवाल अर्धवट राहिला, आता भाटिया आयोग त्याच्यावरती काम करताय, याची गरज किती वाटते की मराठा आरक्षणाचा एक राजकारण होतंय म्हणून तो मुद्दा रेटला जातोय की मुळात मागासवर्ग आयोगाचे मुद्देच इथं कुठे गृहीत धरले जात नाहीयेत?
नाही, मला इथे दोन गोष्टी स्पष्ट केल्या पाहिजेत. एक म्हणजे मागासवर्गीय आयोगाच्या संबंधामध्ये आपल्याला इथे आणखीन एक गोष्ट स्पष्ट केली पाहिजे की फक्त राज्य मागासवर्ग आयोगाने शिफारस केली, म्हणजे विशेषतः दोन हजार आठ सालचा न्यायमूर्ती बापट यांचा जो अहवाल होता त्याच्यामध्ये त्यांनी मराठा वर्गाला समाविष्ट करता येणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं. या दरम्यानच्या काळामध्ये दोन हजार तीन आणि दोन हजार चार या वर्षी राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने देखील, म्हणजे नॅशनल बॅकवर्ड कमिशनने देखील आपला जो अहवाल दिला त्याच्यामध्ये त्यांनी मराठा ही जात, मराठा हा समाज हा प्रागतिक असल्यामुळे, पुढारलेला असल्यामुळे त्याचा समावेश या ओबीसींच्या मध्ये करता येणार नाही असं स्पष्टपणे सांगितलेलं होतं. आणि त्यानंतर मग आणखीन काही आयोग राज्य सरकारने नेमले, त्या सगळ्या सरकार आयोगांनी हाच निष्कर्ष आपल्याला दिलाय की हा समाज ओबीसींच्या मध्ये समाविष्ट करता येणार नाही. प्रश्न आता असा आहे की या गोष्टीचं राजकारण होते का? महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा आता संपलेली आहे, तेव्हा महाराष्ट्रामध्ये नवीन एखादा प्रवर्ग काढून पुन्हा आणखी त्यांना आरक्षण देता येईल असं मला वाटत नाही. या मुद्द्याचं राजकारण होतंय का? शंभर टक्के राजकारण होतंय. दोन हजार नऊच्या निवडणुकीच्या वेळेला त्याच्या अगोदरच्या काळामध्ये विलासराव देशमुख, अशोक चव्हाण या दोन्ही मुख्यमंत्र्यांना या संबंधातली निवेदनं देण्यात आलेली होती. कसं आहे, महाराष्ट्रामध्ये जवळपास चौतीस पस्तीस टक्के असलेला हा मोठा समाज आहे. शिक्षण, राजकारण, सहकार, मध्यवर्ती बँका या सगळ्यांच्यामध्ये ज्याची भागीदारी ही जवळपास सत्तर टक्क्यापेक्षा जास्त आहे, ऐंशी टक्क्याच्या आसपास आहे, असा हा सगळा मोठा वर्ग आहे. आणि या वर्गाला त्या, त्यामुळे असं होतं, सकृत चित्र असं दिसतं की हा वर्ग पुढारलेला आहे, हा वर्ग प्रागतिक आहे, बरोबर आहे. परंतु आपल्याला मुद्दा मी ते आठवण करून देतो, अर्जुन डांगळे यांना स्मरत असेल, काही वर्षांपूर्वी भारतीय रिपब्लिकन पक्षाचं काम जेव्हा सुरू झालं तेव्हा प्रकाश आंबेडकरांनी एक आरोप केला होता की महाराष्ट्रामधल्या एकशे चाळीस सधन मराठा घराण्यांच्यामध्ये सत्ता आणि संपत्ती ही एकवटलेली आहे आणि त्यामुळे त्याच्या पलीकडचा जो मराठा समाज आहे हा मात्र खरंच गरीब आहे, हा अतिशय दुबळा आहे. आणि हा मराठा समाज आपण बघायला गेलो, तुम्हाला सांगतो मी, पुण्याच्या अनेक मोठमोठ्या कॉलेजमध्ये मराठा समाजामधली गरीब मुलं जेव्हा जेव्हा प्रवेश घ्यायची प्रवेश घेत होती, आजही घेतात, या मुलांना या महाराष्ट्र सरकारने सुरू केलेले ईबीसी सवलतीचा फायदा काही प्रमाणात झाला आणि त्यामुळे त्यांना ते शिक्षण घेता आलं हे मला माहिती आहे. आणि त्यामुळे डांगळे म्हटले तसं काही प्रमाणामध्ये आर्थिक, काही प्रमाणामध्ये शैक्षणिक अशा सवलती या समाजातल्या गरीब वर्गाला मिळायला पाहिजेत आणि या वर्गाच्या प्रश्नांचं राजकारण करण्याची हे वेळ नाहीये, पण निवडणुकीच्या तोंडावर हे राजकारण होतं. याचं कारण महाराष्ट्रामधला मोठा वर्ग, याखेरीज दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांच्या पैकी चोपन्न ते सत्तावन्न जागा अशा आहेत की जिथे केवळ मराठा उमेदवार उभा राहिला तर तो निवडून येतो, त्याला बाकीच्या काही गोष्टींची गरज लागत नाही. असं राजकारणाचं एकूण चित्र असल्यामुळे सगळ्यांना मराठा समाजाच्या मतांची काळजी वाटते आणि त्याचं राजकारण निवडणुकीच्या तोंडावरती केलं जातं. परंतु मराठा समाजातल्या तरुणांना माझी स्वतःची विनंती अशी, माझं असं आव्हान आहे की ओबीसींचे अनेक नेते आहेत, अनेक अभ्यासक आहेत, मला स्वतःच वाटतं की मराठा समाजामधला जो गरीब वर्ग आहे, अतिशय दुबळा वर्ग आहे, महिला मोठ्या प्रमाणात दुबळ्या आहेत, आजही अनेक ठिकाणी महिलांना शाळेमध्ये आठवी नववी दहावीच्या पलीकडे पाठवलं जात नाही, अशी अनेक खेडेगाव आहेत, अशा अनेक वस्त्या आहेत आणि तरी देखील मराठा समाजामधला एक मोठा वर्ग देशमुख पाटीलकीच्या या नादामध्ये रमलेला आहे. मला स्वतःला असं वाटतं की मराठा समाजामधल्या दुबळ्या वर्गाचं एक संशोधन नीट केलं पाहिजे. आज अनेक ओबीसींच्या मध्ये अनेक समाज आहेत ज्यांनी सोशल सर्व्हे केलेले आहेत, हे सर्व्हे देखील मराठा समाजाच्या संघटनांनी केले पाहिजेत आणि जे नेते मोर्चे काढतायत, जे नेते अग्रभागी आहेत, त्यांनी हा विचार केला पाहिजे की आपण या समाजाचं देणं लागतो, ते देणं फेडण्याचा आपण काही प्रयत्न करतोय का?
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे की तुम्हाला राजेंद्र कोंढरे या मुद्द्याला काहीतरी जोडून बोलायचं होतं, मी तुमच्याकडे येतो.
माझा महत्वाचा मुद्दा की ह्या विषयावर जे राजकारण हा आज आपण विषय घेतलेला आहे. आज महाराष्ट्रातला संपूर्ण भागातनं आम्ही एक मोठा मोर्चा काढला, गेली दहा वर्ष आम्ही आंदोलन करतोय. ह्या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, त्यानंतर शिवसेना, भाजप, रिपब्लिकन पक्ष विशेषतः रामदास आठवले साहेब, ह्या सर्व पक्षातले आघाडीचे आमदार आणि त्याचबरोबर बहुजन समाजातले ओबीसी गटातले अनेक आमदारांनी ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि मी त्या सर्वांचं अभिनंदन करतो. नागपूरला मान्य विनोद तावडेंनी तर सर्व आमदार, जो बीजेपी पक्ष आहे की ज्याचं ओबीसी सगळी व्होट बँक आहे, त्या पक्षात देखील तावडे साहेबांनी त्या पक्षाचं मत परिवर्तन करून आज आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. नागपूरला त्यांनी आमदार गोळा केले. नारायण राणे समितीने घेतलेला जो निर्णय आहे त्या बाबतीमध्ये जो काय होईल तो आम्हाला मान्य असेल आणि तो आमच्यासारखा व्हावा असा आमचा निश्चितपणे आग्रह राहील. परंतु आज जे आम्हाला पॅरामीटर्स सांगितले जातात की ओबीसीच्या सर्वेक्षणाचे, तर ही लक्षात घेतली पाहिजे की ओबीसीच्या सर्वेक्षणाचे जे पॅरामीटर्स आहेत हे एकोणीसशे ऐंशी सालचेच आहेत. ऐंशी सालची परिस्थिती आर्थिक आणि सामाजिक आणि दोन हजार तेराची याच्यात निश्चितपणे फरक आहे. पंधरा पैशाला साहेब त्यावेळेस चहा मिळत होता आणि आज तो जवळपास दहा रुपयाला चहा मिळतो. तर ही महत्वाची परिस्थिती की ऐंशी सालचे निकष वापरून मराठा समाजाची त्या निकषामध्ये तपासणी करून आम्हाला नाकारले.
मग त्याच आयोगाच्या धर्तीमध्ये एक तरतूद आहे महत्वाची की त्याच निकषावर जर आज ओबीसी मधल्या काही प्रवर्गातल्या जातीची जर तपासणी केली तर माझा असा दावा आहे की जवळपास पंचवीस टक्के जाती ओबीसीतनं बाहेर येतील, ती सुद्धा तरतूद आहे. आणि शेवट ज्यावेळेस पुरोगामी महाराष्ट्राचा आणि या देशाची राज्यघटनेला आपण ज्यावेळेस बांधील ठरतो त्यावेळेस कुठेतरी जातीयंताची पण लढाई आपण लढली पाहिजे. परंतु आरक्षणाच्या माध्यमातून आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या जातींमधले काही घटक हे त्याचा जास्तपणे गैरफायदा घेत आहेत आणि ज्याला पाहिजे ते मिळत नाहीये, ही खऱ्या अर्थाने दुर्दैव. म्हणून आरक्षणाच्या धोरणाची अंमलबजावणी करताना
संजय कोकरे, हा मुद्दा तुम्हाला पटतो का की आरक्षणाच्या मुद्द्यावरती काही घटक जे आहेत त्या आरक्षण घेणारे याचा गैरफायदा घेतात असं यांचं म्हणणं आहे?
त्याच्या अगोदर त्यांनी पहिला मुद्दा जो मांडला, फक्त गरिबीच मराठा, गरीब मराठा असं चित्र रंगवलं जातं महाराष्ट्रामध्ये, जी फक्त गरिबी फक्त फक्त मराठ्यांमध्येच आहे, बाकी कुठेच गरिबी नाही. जर गरिबावरून जर गरिबीवरून जर आर्थिक आरक्षण द्यायचं असेल तर मग ब्राह्मणांना द्यायला लागेल, मग जे दुसरे उच्चवर्णीय मुसलमान समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे, त्यांच्यात गरिबी नाही का? तर सर्वांना द्यायला पाहिजे, पण त्यासाठी पन्नास टक्क्याची क्रॉस केली पाहिजे, तिथे कोण बोलत नाही.
द्यायला हरकत नाही, ही मागणी करा.
आणि दुसरी गोष्ट, हे लय बोलतात गरिबी गरिबी गरिबीवरती घटनाकारांनी कलम अडतीस, कलम एकोणचाळीस, कलम एक्केचाळीस, कलम शेहेचाळीस विशेष पॅकेज तयार केलं गरीब गरिबांसाठी, पण तिकडे लोक जात नाही, कारण घटनाकारांचं महत्व वाढेल, बाबासाहेब आंबेडकरांचं महत्व वाढेल, म्हणून त्यांनी तिथे न जाता ओबीसीचा कसा ताट पूर्ण छिनून घेता येईल, आताच लपून छपून कुणबी म्हणून हे सर्टिफिकेट घेतात. आणि जर खरोखर ह्याच्यामध्ये जर आले ओबीसी मध्ये तर पुरे ओबीसीचे ताटे लोक हुसकवून लावतात. हे सांगतात धक्का न लावता, धक्का जरी किती वाढवले तरी सत्तावीसचे समजा पस्तीस केले तर पस्तीसचे पस्तीस टक्के संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाज एक हात ही सत्ता घेईल. आणि हीच आम्हाला भीती आहे की ह्या मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, ओबीसी तर ओबीसी मध्ये घेऊच नका. पण दुर्दैवाने रामदास आठवले म्हणतात की त्यांना आर्थिक आणि सामाजिक, पण एक मी ते सांगू इच्छितो की घटनेमध्ये असा कुठलाहीच कलम नाही, जर एखादा ओबीसी मध्ये एखादी जात समाविष्ट झाली तर आर्थिक, सामाजिक आणि राजकीय हे तिघांचं एकत्र पॅकेज आहे. हे अर्जुन डांगळ्यांना मी सांगू इच्छितो की फक्त ते मगासून बोलतात की त्यांना आर्थिक मध्ये द्या, शैक्षणिक द्या, त्यांच्यातच गरिबी आहेत. आणि जर गरिबी आहेत तर मग दलितांमध्ये सुद्धा गरिबी हा वेगळा कॅटेगरी करा, समताचा प्रस्थापित करणं, कारण घटनेमध्ये समता प्रस्थापित करण्यासाठी आरक्षणाचं तत्व लावलं आहे, गरिबी हटवण्यासाठी लावलं नाहीये. मग दलितांमध्ये सुद्धा गरिबी आहेत, मग आदिवासींमध्ये पण गरिबी आहेत, म्हणजे गरिबाचं जर तत्व तर सर्वांना लावायला लागेल.
म्हणजे गरिबाची व्याख्याच कोणी नीट ठरवलेली नाहीये.
नाही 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 ठरवलीच नाही. आणि घटनाकारांनी अडतीस कलम अडतीस आणि घडती एकोणचाळीस, एक्केचाळीस, शेहेचाळीस यासाठी विशेष कलम ठेवलेला आहे, पण तिकडून जात नाही मराठा समाज. जर गेला तर घटनाकारांचं महत्व या देशामध्ये वाढेल, ओबीसीमध्ये वाढेल. त्याच्यामुळे जाणून बुजून हे लोक तिथे अडतीस एकोणचाळीस कलमाकडे जात नाही आणि ओबीसी मध्ये समाविष्ट.
तर राजेंद्र कोंडरे हे जे म्हणतात की याच्यानुसार जर आपण व्याख्या करायची ठरवली किंवा त्याचे निकष करायचे ठरवले तर कसे निकष आपण ठरवणार आरक्षणासंदर्भातले, की सामाजिक मागासले पण आपण कसं दाखवू शकतो, आर्थिक निकषावरती जर दाखवायचं असेल तर त्या जसं मगाशी आता अरुण खोरे सर म्हणाले की महाराष्ट्रातलं सहकार असेल, राजकारण असेल, याच्यातलं मक्तेदारी ज्याला म्हणूया ती मराठा समाजाची आजही दिसून येते, याच्यात दुमत नाही, हे कोणी मान्य करू शकेल की मराठा समाज त्या त्या ठिकाणी प्राबल्याने दिसून येतो. पण ह्याचे निकष आपण कसं ठरवणार की हा आरक्षित व्हायला योग्य आहे?
मुळात कसं आहे की राजकारणामधले बहुसंख्य मराठा जे दिसतात आपल्याला ते पश्चिम महाराष्ट्रातले आहेत विशेषतः. आज विदर्भातला जो मराठा समाज आहे तो सवलतीमध्ये आहेत हे लक्षात घेत नाहीत ही सगळी मंडळी. तो त्या ठिकाणी समाज सवलतीमध्ये असल्यामुळं तो काय सगळ्यांच्या ताटातलं घेत नाही. आज पंचेचाळीस हजार ग्रामपंचायती महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्यामध्ये साहेब फिफ्टी पर्सेंट रिझर्वेशन आहे आणि असे ठराविक सेक्टर आहेत की तिथं मराठा समाजाचं प्राबल्य आहे. परंतु दर तीस किलोमीटरला वेगवेगळे जे काही बहुजन समाजातल्या जाती आहेत त्यांचं सुद्धा त्या त्या भागामध्ये वर्चस्व आहे आणि ज्या भागामध्ये त्यांचं वर्चस्व आहे त्या ठिकाणी त्या समाजाचे लोक ग्रामपंचायती, जिल्हा परिषद किंवा राजकारणामध्ये अग्रेसर दिसत आहेत. जिथं मराठा समाजाची लोकसंख्या आहे त्या ठिकाणी चारही मराठेच उभे राहतात, त्यामुळे कुठला तरी एक मराठा निवडून येतो. हा या ठिकाणी मुद्दा लक्षात घेतला पाहिजे, हा राजकारणाचा भाग झाला. उरलेलं जे आहे आता आमचं जे म्हणणं आहे की जे आपण आयोग जे म्हणतंय की आज आम्हाला निकष लावायचे, आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही एकोणीसशे ऐंशीचे जे काही निकष आहेत ते दोन हजार तेराला लागू करू शकत नाही. आज महागाईचा इंडेक्स वाढलाय साहेब, सामाजिक परिस्थितीमध्ये पण बदल झाला. आणि सगळ्यात पहिला जो महत्वाचा नाही माझा एक महत्वाचा मुद्दा एक महत्वाचा मुद्दा आहे माझा एक मत माझा हा ठरवायला पाहिजे, निकषामध्ये बदल करायला पाहिजे.
ते मान्य की तो ते ते ऐंशीचे निकष लागू शकत नाही मान्य, पण नवे निकष ठरवायचे कसे हा माझा महत्वाचा मुद्दा आहे. नवे निकष कसे ठरवणार?
सगळ्यात पहिली गोष्ट घेतली पाहिजे की या देशामधल्या ज्या अनुसूचित जाती आणि जमाती यांना ह्या अस्पृश्य जाती होत्या, त्यांच्यावर सामाजिकदृष्ट्या हिंदू समाजाने प्रचंड अन्याय केला, निश्चितपणे ते आपण त्याची उतराई फेडली पाहिजे. परंतु ओबीसी प्रवर्ग जो आहे हा अनटचेबल नव्हता, अस्पृश्य नव्हता, तो बारा बलुतेदारी करून त्या व्यवसायाच्या वरनं जर जाती पडलेला हा समाज आहे. त्यामुळे आज कुंभार असेल, परीट असेल, मी विशेषतः अभिमानाने सांगेल काल कोल्हापूरमध्ये बेचाळीस बहुजन समाजातल्या जाती बारा बलुतेदारांनी नांदेडमध्ये ह्या आंदोलनाला पूर्णपणे आमच्या पाठिंबा दिलेला आहे. कारण ज्या शाहू महाराजांनी आरक्षणाचा निर्णय या देशामध्ये घेतला, त्या समाज ज्या निर्णय घेतला, मी विशेषतः हे मगाशी म्हणत आहे की आम्ही घटनाकारांचा अवमान, बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला पुतळा भाई माधवराव बागलांनी कोल्हापुरामध्ये बसवला. राजश्री शाहू महाराजांनी पूर्णपणे पाठबळ बाबासाहेब आंबेडकरांना देऊन त्यांना प्रेरणा देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा जपत असताना मराठा समाजाने आपलं काम केलेलं आहे.
पण राजेंद्र राजेंद्र कोंढरे मला एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या.
मराठा समाज जर
तुम्ही म्हणता की शाहू फुले आंबेडकरांची नावं तुम्ही आत्ता घेतली, तुमचे नेते जे सत्ताकारण आत्ता करतायत यापूर्वीही करत होते, या पूर्वीच्या काही दहा वर्षाच्या काळात ते सत्ताकारणामध्ये होते.
हा
दोन हजार आठला जेव्हा हा मुद्दा चर्चेत आला मराठा आरक्षणाचा, नऊ दोन हजार नऊला इलेक्शन झाली, त्यानंतर आत्ताचा हा तीन चार वर्षाचा काळ मधला गेलेला आहे, दोन हजार चौदाला पुढची इलेक्शन होईल.
या दरम्यान हा मुद्दा का चर्चेला गेला नाही, या मुद्द्याचा फॉलोअप का नाही झाला? आणि शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारण करणारी लोक त्यांच्याच नावाला बाजूला सारून मराठा आरक्षणाचा मुद्दा फक्त निवडणुकीपुरता समोर का आणतात?
याच्यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या घेतल्या पाहिजेत की दोन हजार आठच्या वेळेस बापट कमिशनचा रिपोर्टची आम्ही वाट बघत होतो आणि कुठलाही आयोग, त्या आयोगाकडचं पुण्यातलं ऑफिस आहे, त्याच्याकडे चार माणसं कामाला नाहीत. एका नो नंतरचा मी तेच सांगतोय,
मी दोन हजार नऊ नंतरची परिस्थिती विचारतोय. आठ आठला मुद्दा आपण चर्चेला आणला, पण दोन हजार नऊला जेव्हा पुन्हा सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आली त्यानंतरच्या चार वर्षात काय झालं?
बरोबर. हा, मग त्या
कुठेच काही चर्चा नव्हती आणि आता निवडणुकीचे वारे व्हायला लागले की ही चर्चा सुरू झाली.
त्यामुळं काय झालं, नाही, सराफ आयोगाचा जो रिपोर्ट होता बापट आयोगाचा, तो रिव्ह्यूसाठी सरकारने पुन्हा सराफ आयोगाकडे पाठवला होता. त्या आयोगाचे अध्यक्ष वारल्यानंतर तो हँगिंगमध्ये राहिला आणि तांत्रिकदृष्ट्या तो अडचणीत आला, म्हणजे काहीच त्याच्यावर प्रक्रिया झाली नाही. दरम्यानच्या काळात त्याच्या सदस्यांची पुनर्नेमणूक झाली आणि आज आयोगाचा संपूर्ण कार्यक्रम पाहता की त्या आयोगाकडनं हे लवकर काम होत नाही म्हणून आम्ही सरकारकडे रेटा लावला की तुम्ही आयोगाच्या ऐवजी सरकारला असलेल्या अधिकाराचा वापर करून निर्णय घ्यावा. ह्याच्यामध्ये राजकारण येण्याचं काही कारण नाही. आणि एक लक्षात घेतलं पाहिजे, कोणताही राजकीय पक्ष असेल, विशेषतः महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा निर्णय घेताना सर्व पक्षाची संमती घेऊन आजपर्यंत निर्णय झालेले आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून आज राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि भाजप आणि शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी आणि बाकीचे सगळे पक्ष आहेत, ह्या सगळ्या पक्षातल्या आमदारांचा आणि विशेषतः बहुजन समाजातल्या इतर जातीतल्याही आमदारांचा याच्यावर पाठिंबा असल्यामुळं राजकारण याच्यामध्ये मी असं मानणार नाही. कारण कुठलाही पक्ष ज्यावेळेस एखादा निर्णय घेतो त्याचे फायदे आणि तोटे, उलट आम्ही तर या ठिकाणी असं म्हणतोय की आज सरकारला अशी भीती वाटते की मराठा आरक्षणाचा निर्णय घेतल्यानंतर ओबीसीतले समूह आपल्या विरोधात जातील का म्हणून ते चाच पडतात आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आमची जी ग्राह्य आणि न्याय्य मागणी आहे ती.